पदामध्ये जिथे जिथे त्या संताची नाममुद्रा उमटलेली असते तिथे खरा सिद्धांत दडलेला असतो. तुका म्हणे आलं की पुढची ओळ ही सिद्धांताची ओळ आहे हे पक्क नोंदवून ठेवावं. पूर्ण ब्रह्म झाले याच देही, देहात असताना याची देही याची डोळा ब्रह्म होण्याचा अनुभव काय? कारण देह जिथपर्यंत सुटत नाही, म्हणजे देहबुद्धी जिथपर्यंत सुटत नाही तिथपर्यंत ब्रह्मात्मैक्यानुभव हा येत नाही, असा सामान्य सिद्धांत आहे. पण एकदा का त्या पूर्णत्वाचं पूर्णम अदहा पूर्णम इदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ही त्या परिपूर्णत्वाची अनुभूती आली की मग काही सोडावं किंवा घ्यावं असं राहत नाही. सगळं जग हे ब्रह्मरूप होऊन जातं. अवघा रंग एकची झाला, रंगी रंगला श्रीरंग, असा तो एक श्रीरंग उरत असे. तेच सूत्र पुढे अर्वाचीन काळातले एक संत माणिक प्रभू महाराजांची जी समुज्ज्वल अशी गुरुपरंपरा, गुरुगादी प्रचलित झाली, त्या परंपरेतले मार्तंड माणिक प्रभू महाराज त्यांनी आपल्या पदामध्ये हाच अनुभव अजून थोड्या विस्ताराने सांगितला. हे याची देही याची डोळा ब्रह्मत्वाचा सोहळा कसा भोगता आला त्याचं कारण ते सांगतायत. अवधूता शरण रिघाले देहीच ब्रह्मपण ब्रह्मसुख फळले. मी अवधूताला त्या सद्गुरुनाथाला शरण गेलो आणि त्याची कृपा मात्र झाली आणि या देहातच देहबुद्धी न टाकता, देह यातना न देता मला ब्रह्माच्या ऐक्यत्वाचा अनुभव घेता आला, ब्रह्म तदाकार वृत्ती साधली. एक दृष्टांत या अवधूत शब्दावरचा दत्तप्रबोध ग्रंथात आलेला आहे. गोरक्षनाथ एकदा गिरनार पर्वतावर दत्तप्रभूंची भेट घ्यायला गेले. जाताना वाटेत एका गावामध्ये भिक्षेसाठी थांबले आणि तिथून पुढे भिक्षा घेऊन सगळे आपले आन्निक कर्म करून हळूहळू हळूहळू ते गिरनारचा पहाड चढायला लागले. चढता चढता एका टप्प्यावर गेल्यावर त्यांना एक योगी, योगी नव्हे भणंग असं म्हणायला हरकत नाही, असा आपल्याच मस्तीमध्ये आपल्याच आनंदामध्ये तल्लीन होऊन बसलेला असा दिसला. अनुपम असं त्याचं तेज होतं.
पण रूप काही परिचयाचं नव्हतं, म्हणून गोरक्षनाथ जवळ गेले. कोण तू जोगी असा प्रश्न विचारला. आदेश अशी हाळी दिली आणि कोण तू जोगी, कुठला आहेस योगी म्हणून त्यांना प्रश्न विचारला. तशी त्यांनी उत्तरादाखल आपण कोण हे न सांगता तू कुठून आलास, तू कोण लागून गेलास, मला तू कोण विचारणारा असा प्रतिप्रश्न केला. आता शेवटी कितीही सिद्धदशा आली तरी तो एक शेवटचा ज्याला पराअहम असं म्हणतात तो योग्याच्याही ठाई शिल्लक राहिलेला असतो. त्या पराहमच्या अहंतेमध्ये कुठेतरी शिल्लक राहिलेले गोरक्षनाथ बोलून गेले, मच्छिंद्र का चेला गोरख नाम बोला. माझं नाव गोरक्ष आहे, मी मच्छिंद्रांचा चेला आहे. मच्छिंद्रांचं नाव ऐकल्यावर क्या सिद्धी दी तेरे गुरुने असा प्रश्न केला. काय सिद्धी बाबा तुला दिली? तुझा गुरु एवढा मोठा म्हणतोस, त्यांचा चेला म्हणवतोस, कुठली सिद्धी तुला दिली? तर म्हणाला सगळ्या सिद्धी मला दिल्या. अष्टमहासिद्धी, अणिमा महिमा लघिमा, अष्ट सिद्धी नव निधिके दाता असे माझे गुरु आहेत आणि त्यांच्या कृपेने जगात जेवढ्या सिद्धी आहेत तेवढ्या सगळ्या मला मिळाल्या. ते म्हणाले लपंडावाची सिद्धी दिली का तुझ्या गुरुनी? म्हणजे म्हणाले ही नवीन सिद्धी कुठली सांगताय, मी कधी ऐकलेली नाही. नाही म्हणाले लपाछपीचा खेळ शिकवला का तुझ्या गुरुने? म्हणाले मी लहानपणी शिकलोय, याच्यात काय शिकायचं? नाही म्हणाले तशी लौकिकातली लपाछपी नाही, या विश्वामध्ये लपायची कला तुला तुझ्या गुरुने शिकवली का? म्हणाले ही कुठली कला आहे? म्हणाले पाण्यात जायचं आणि लपायचं, मी तुला शोधून काढणार, राज्य माझ्यावर. ठीक आहे. गोरक्षनाथांच्या लक्षात आलं की आपल्याला नेमकं काय करायचंय. आणि गोरक्षनाथांनी तिथल्याच एका सरोवरामध्ये तीर्थामध्ये बुडी दिली आणि बुडी देऊन खाली माशाचं रूप घेऊन गोरक्षनाथ लपून बसले. इतक्यात हा योगी बगळ्याचं रूप घेऊन सूर मारून त्या सरोवरात शिरला आणि चोचीमध्ये नेमका तो मासा पकडून बाहेर घेऊन आला, पकडला गेला. बरं म्हणाले अजून एक वार राज्य, अजून एक डाव मी घेतो. म्हणून आता गोरखनाथ आकाशामध्ये लपायला गेले. एका चिमणीचं रूप घेतलं, छोटीशी चिमणी, आणि तिने उड्डाण केलं आकाशामध्ये. यांनी डोळे मिटलेले आहेत, चिमणी होऊन हे आकाशाला साद घालतायत. इकडे त्यांनी ससाण्याचं रूप घेतलं, उड्डाण केलं आणि पंजामध्ये त्या चिमणीला धरून आणलं आणि आपटलं. दोन्ही वेळा गोरक्षनाथ पकडले गेले. आता म्हणाले राज्य तुझ्यावर. गोरक्षनाथांवर राज्य आलं. तो जो भणंग जोगी होता तो त्याच सरोवरात शिरला. आता त्याच्या मागोमाग गोरक्षनाथ त्यांना शोधायला खाली शिरले. अख्खं सरोवर शोधून पाहिलं, कुठेही त्या जोग्याचा पत्ता नाही.
बाहेर आले, म्हणाले चिटिंग केली, इथे लपला नाहीत तुम्ही, तुम्ही आज शिरलात असे दिसलात पण तुम्ही इथे लपलेला नाही आहात, कुठे लपलायत ते सांगा. आणि असं विचारतायत तोच त्याच सरोवरातून तो जोगी बाहेर आला. म्हणाले मला कळलं नाही कुठे लपला होतात, अजून एक डाव. म्हणून पुन्हा डाव दिला. आता हा योगी आकाशामध्ये उड्डाण करून गेला. त्याच्या मागोमाग पुन्हा गोरक्षनाथांनी कॉपी केली, शेणाचं ससाण्याचं रूप घेतलं, त्यांनी उड्डाण केलं. आणि नुसतं हे भूताकाश नाही, महाकाश, परमाकाश, सगळी सातही आकाश, सातही अंबर त्यांनी पालथी घातली, पण कुठेही या योग्याचा पत्ता नाही. शेवटी परत आले, म्हणाले काहीतरी पुन्हा चिटिंग केली, पुन्हा नाही मिळालं. तो योगी तसाच अवकाशातून पुन्हा सगुण साकार होऊन अवतरला. म्हणाले कुठे लपला होतात? अरे म्हणाले हीच लपंडावाची सिद्धी, पाण्यामध्ये पाणी होऊन आकाशामध्ये आकाश होऊन लपणं ही ती खरी सिद्धी. आणि ही सिद्धी म्हणजे अवधूत होणं. अक्षरत्वात, वरेण्यत्वात, धूत संसार बंधनात, तत्वमस्यादि लक्ष्यत्वात अवधूत इतीरियते, अशी अवधूत पदाची व्याख्या केलेली आहे. अशा अवधूताची कृपा जेव्हा होते तेव्हा काय होतं? हा सगळा अविद्येचा मायेचा पडदा दूर होतो. देहात असून देखील देहातीत उन्मनी भाव प्राप्त होतो. आणि मग काय होतं त्याचं वर्णन मार्तंड माणिक प्रभू महाराज या पदामध्ये करतायत. अवधूता शरण रिघाले देहीच ब्रह्मसुख फळले.
अवधूता शरण रिघाले देहीच ब्रह्म सुख फळले. अवधूता शरण रिघाले देहीच ब्रह्म सुख फळले. अवधूता शरण रिघाले देहीच ब्रह्म सुख फळले. अवधूता शरण रिघाले देहीच ब्रह्म सुख फळले. किती विस्मय नवल हे झाले, ब्रह्मासे ब्रह्मपण आले. किती विस्मय नवल हे झाले, ब्रह्मासे ब्रह्मपण आले. किती विस्मय नवल हे झाले, ब्रह्मासे ब्रह्मपण आले. किती विस्मय नवल हे झाले, ब्रह्मपण आले. अवधूता शरण रिघाले देहीच ब्रह्मसुख फळले. अवधूता शरण रिघाले देहीच ब्रह्मसुख फळले. आहे ते अस्ति ब्रह्म, भासते ते भाती ब्रह्म.
आहे ते अस्ति ब्रह्म, भासते ते भाती ब्रह्म.
विषयी सुख ते प्रिय ब्रह्म, हे अस्ति भाती प्रिय ब्रह्म.
विषयी सुख ते प्रिय ब्रह्म, हे अस्ति भाती प्रिय ब्रह्म.
नाम रूप मिथ्या झाले, ब्रह्मासे ब्रह्मपण आले.
नाम रूप मिथ्या झाले, ब्रह्मासी ब्रह्मपण आले.
अवधूता शरण रिघाले देहीच ब्रह्म सुख फळले. अवधूता शरण रिघाले देहीच ब्रह्म सुख फळले. वंध्यासुत लग्न बराडी, मृगजली भ्याली दिली बुडी.
वंध्यासुत लग्न बराडी, मृगजली भ्याली दिली बुडी.
स्वप्नीचा तो नावाडी, महावाक्य बोधुनी काढी.
स्वप्नीचा तो नावाडी, महावाक्य बोधुनी काढी.
लटक्या मुखी सार्थक झाले, ब्रह्मासे ब्रह्मपण आले.
लटक्या मुखी सार्थक झाले, ब्रह्मासी ब्रह्मपण आले.
अवधूता शरण रिघाले देहीच ब्रह्म सुख फळले. अवधूता शरण रिघाले देहीच ब्रह्म सुख फळले. माया ही आर्थिक नाही, मार्तांडी मृग जल पाही.
माया ही आर्थिक नाही, मार्तांडी मृग जल पाही.
मग बंध मोक्ष तो काही, ब्रह्माची ब्रह्म सुख देई.
मग बंध मोक्ष तो काही, ब्रह्माची ब्रह्म सुख देई.
मौनाचे बोलणे सरले, ब्रह्मासे ब्रह्मपण आले.
मौनाचे बोलणे सरले, ब्रह्मासी ब्रह्मपण आले.
अवधूता शरण रिघाले, देहेच ब्रह्म सुख फळले. अवधूता शरण रिघाले, देहेच ब्रह्म सुख फळले. किती विस्मय नवल हे झाले, ब्रह्मासी ब्रह्मपण आले. किती विस्मय नवल हे झाले, ब्रह्मासी ब्रह्मपण आले. अवधूता शरण रिघाले, देहेच ब्रह्म सुख फळले. देहेच ब्रह्म सुख फळले. देहेच ब्रह्म सुख फळले.